नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथे जी थाळी बनवून घेतलेली आहे तिला आपण नैवेद्य थाळी देखील म्हणू शकतो किंवा कुठल्याही सणासुदीला बनवली जाणारी अशी ही थाळी आहे. आणि ही थाळी बनवायला सोपी आहे, तसेच झटपट देखील तयार होते. तर थाळीमध्ये आहे मुगाची भजी, कुरकुरीत अशी मुगाची भजी आहे, सोबतीला पुरी आहे. पुरी बराच वेळ टम्म फुगलेली राहून अजिबात वातड न होता मऊ राहण्यासाठी काही टिप्स आहेत, त्या देखील तुम्ही समजून घ्या. आणि पुरी म्हटली म्हणजे बटाट्याची भाजी आलीच. अशी ही झटपट तयार होणारी थाळी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग लगेचच recipe ला सुरुवात करू. सगळ्यात आधी मूग भजी बनवण्यासाठी मी इथे हे जे मूग घेतलेले आहेत हे मूग मी आदल्या दिवशीच चार तास भिजून ठेवले होते आणि मोड आणण्यासाठी चाळणीमध्ये काढून झाकून ठेवले, तर मस्त असे मोड आलेले आहेत. असे मोड आलेले मुगाची उसळ किंवा भाजी देखील छान लागते. पण आज ही थाळी बनवायची होती तर काहीतरी चटपटा म्हणून सोबतीला भजी किंवा वडे लागतात म्हणून मी ह्या मुगापासूनच भजी तयार करून घेतली. तर भजी बनवण्यासाठी इथे मी हा मसाला काढून घेतलेला आहे. त्याच्यात आहे लसूण, अद्रक, जिरं आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार घेऊ शकता. तर आता हे मूग जे आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आणि याला एकसारखं फिरवून मस्त असं याचं पीठ तयार करून घ्यायचं. अर्ध भांडभरच मूग टाकले आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं. थोडंसं पाणी टाकून फिरवायचं म्हणजे एकसारखी त्याचं असं पीठ तयार होईल. असं मिक्सर चालू बंद करून फिरवायचं. आता थोडंसं जाडसर असल्यामुळे परत अजून मिक्सर लावायचं आणि एकसारखं फिरून पीठ तयार करून घ्यायचं. तर आता मस्त असं हे बारीक पीठ तयार झालेलं आहे. आपण पकोडे बनवण्यासाठी किंवा इडलीसाठी पीठ बनवतो तसंच हे मूग देखील आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आता हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि सारख्याच पद्धतीने संपूर्ण मूग वाटून घ्यायचे. तर मूग इथे संपूर्ण वाटून झाल्यावर लगेचच त्याच भांड्यात आपण जो हा मसाला घेतलेला आहे तो देखील जाडसर फिरून घ्यायचा. भजीमध्ये किंवा पकोड्यांमध्ये असा मसाल्याचं वाटण तयार केलं तर खूपच चविष्ट अशी ही भजी लागते. तर आता मसाला देखील वाटून झालेला आहे. आता इकडे ह्या भजीच्या पिठामध्ये आपल्याला हे दोन चमचा पीठ वापरायचं आहे. हे मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. जर का तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर दोन तीन चमचा बेसन पीठ टाकलं तरी देखील चालेल. तर आता अर्धी वाटी पीठ साधारण मी इथे वापरलं आणि दोन तीन चमचे असं तांदूळाचं किंवा बेसन पीठ वापरल्यामुळे पिठाला चांगलं बॉन्डिंग येतं आणि मूग भजी ही तळताना कुरकुरीत होण्यासाठी मदत होते, म्हणून आपल्याला हे पीठ वापरायचं आहे. आणि पीठ टाकल्यानंतर लगेचच हा मसाला त्याच्यात टाकला, चवीसाठी मीठ टाकलं आणि हाताने एकसारखं पीठ मिक्स करून घ्यायचं. आता पिठामध्ये मसाला मीठ टाकलं गेलं आहे, पण भजी थोडीशी चटपटा होण्यासाठी मी एक चमचा चाट मसाला देखील वापरलेला आहे, त्याच्यामुळे भजी आणखीनच चविष्ट होईल. अशा प्रकारे मूग भजी तळण्यासाठी आता आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. पण संपूर्ण स्वयंपाक झाल्यावर आपल्याला गरम गरम भजी तळायची आहे, त्याच्यासाठी हे पीठ आपण आता बाजूला ठेवू.
पुढची तयारी म्हणजे आपल्याला आधी बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी बटाटे चांगले धुवून घेतले आणि असे अख्खे बटाटेच पाण्यामध्ये टाकून फक्त कुकरच्या दोन शिट्ट्या घेतल्या आणि बटाटे उकडून घेतले. बटाटे चिरून जर उकडले तर ते लवकर शिजतात आणि ती भाजी किंवा काही आपण सारण बनवतो तर ते अगदी असं गोळा तयार होतो. म्हणून बटाटे असे हे अख्खेच उकडायचे आणि थोडेसे थंड झाले की लगेचच साल काढून घ्यायचं आणि बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. आता मी इथे संपूर्ण बटाट्यांचे साल काढल्यावर त्यांचे व्यवस्थित अशा फोडी तयार करून घेतल्या. लगेचच भाजी बनवायला घेऊ. भाजी बनवण्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहे. त्याच्यामध्ये मी दोन कांदे बारीक चिरून घेतले आणि इथे अद्रक लसूणचा हा मसाला घेतलेला आहे वाटलेला. तसेच फोडणीमध्ये मोहरी, धना पावडर, हळद, गरम मसाला, मीठ आणि भाजी बनवण्यासाठी तेल एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता कढईमध्ये तेल टाकायचं. तेल तापल्यावर लगेचच मोहरी आणि कांदा टाकून चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर मग वाटून घेतलेला मसाला तो देखील दोन मिनिट असा परतून घ्यायचा. नंतर त्याच्यात हे पावडर मसाले टाकायचे. त्याच्यात अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला असं सर्व मिक्स करून हा मसाला एकसारखा परतून घ्यायचा. नंतर मग त्याच्यात उकडलेल्या ह्या बटाट्याच्या फोडी आहेत त्या संपूर्ण टाकायच्या. अशी उकडलेल्या बटाट्याची भाजी आपण बनवतो तेव्हा मसाला हा असाच चांगला परतून घ्यायचा, म्हणजे तो अजिबात कच्चा नाही राहणार. कारण हे बटाटे आधी पूर्ण शिजलेले असतात, मग मसाल्यामध्ये टाकल्यावर लगेच भाजी तयार होते. तर त्याच्यासाठीच मसाला हा चांगला परतून घ्यायचा. आता संपूर्ण बटाट्याच्या फोडी मी या मसाल्यामध्ये टाकल्या. तर चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे संपूर्ण मसाला बटाट्याच्या फोडींना लागेल. आता चवीसाठी मीठ टाकायचं, परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनिट आता झाकण ठेवून भाजी वाफवून घ्यायची. वाफेमुळे संपूर्ण मसाला भाजीला लागतो आणि त्यामुळे भाजीला तेलही सुटतं आणि आणखीनच ही भाजी चविष्ट होते. तर अशा प्रकारे आता पाच मिनिट झालेले आहेत, मस्त भाजीला वाफ आलेली आहे. तर आपली बटाट्याची भाजी तयार आहे. अशी बटाट्याची भाजी तुम्ही नुसती पोळी किंवा पुरीसोबत खाऊ शकता. तर बटाट्याची भाजी तयार झाली. आता पुढचा पदार्थ आपल्याला बनवून घ्यायचा आहे, त्या म्हणजे पुऱ्या. पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर पाच सहा लोकांच्या मला पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, तर आपल्याला एका व्यक्तीसाठी किती पोळ्या असा अंदाज येत नाही किंवा पुऱ्या अंदाज येत नाही, म्हणून मग असे भाग करून घ्यायचे. आता जेवढे लोक घरात असतील तेवढ्या लोकांसाठी असा हाताने भाग करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला प्रमाण देखील समजतं. तर ह्या पुरीच्या पिठामध्ये मी चवीसाठी आधी मीठ टाकलं आणि आता दोन ते तीन पड्या मी तेल टाकलेलं आहे. आपण रोजच्या पोळ्या करतो त्याच्यामध्ये मीठ आणि तेल टाकायची गरज पडत नाही, पण पुऱ्यांची कणिक भिजताना मीठ आणि तेल तर नक्की टाकायचं, म्हणजे त्याच्यामुळे पुरी ही थोडी मऊ राहते आणि दोन दिवस जरी पुऱ्या ह्या शिल्लक राहिल्या तर अजिबात वातळ होत नाही. म्हणून ही पुऱ्यांची कणिक मळताना आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे.
तर आता हे कणिक आपण पाणी टाकून भिजवून घेऊ. तर पाणी टाकताना देखील अगदी थोडं थोडं पाणी टाकून भिजायचं, म्हणजे ही पुऱ्यांची कणिक आपल्याला थोडीशी कडकच भिजायची आहे. नेहमीच्या पोळ्यांची कणिकपेक्षा ही थोडी कडक असते. तर पुरी बनवताना थोडं थोडं पाणी टाकूनच अशी कणिक मळायची. आता एवढ्या पाण्यामध्ये सुरुवातीला एका हाताने असा गोळा तयार करून घ्यायचा, नंतर दोघी हातांनी संपूर्ण कणिक ही चोळायची, म्हणजे संपूर्ण कणिक एकसारखी मळली जाईल. आता ही कणिक थोडी जास्त असल्यामुळे आपल्याला जर व्यवस्थित मळता येत नसणार तर असे दोन भाग करायचे आणि थोडी थोडी कणिक अशी व्यवस्थित चांगली चोळून चोळून एकसारखा गोळा तयार करून घ्यायचा. हे पुरींचं पीठ साधारण एक किलो असेल तर त्याच्यासाठी मी ही अर्धा लिटर पाणी होतं, त्याच्यातलं फक्त एक वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता ही कणिक पाच मिनिट अशीच झाकून ठेवायची, म्हणजे मस्त मुरेल आणि लगेच पाच मिनिटात पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. स्वयंपाकाच्या सुरुवातीपासूनच आपण सुरुवातीला मुगाची भजी तयार करण्यासाठी पीठ तयार करून घेतलं, नंतर बटाट्याची भाजी तयार करून घेतली. आता पुऱ्यांसाठी पीठ मळून घेतलं तर साधारण मला पाऊण तास लागलेला आहे. आता लगेचच आपण ह्या पुऱ्या देखील तळून घेऊ. असा सणासुदीच्या दिवशी किंवा पाहुणचार बनवायचा असतो त्या दिवशी आपल्याला असा संपूर्ण पदार्थांची थाळी बनवायची असते, पण एकामागून एक जर लगेच पदार्थ बनवले तर व्यवस्थित संपूर्ण तयारी करून देखील आपला स्वयंपाक झटपट होतो. आजच्या थाळीमध्ये माझा डाळ भात किंवा मसाले भात वगैरे नाही आहे, मुलांना फक्त पुरी भाजी श्रीखंड असं खायचं होतं, म्हणून मी पुऱ्याच ह्या जास्त प्रमाणात बनवल्या. तरी देखील भात किंवा मसाले भात करायचा असला तो देखील स्वयंपाक करता करता कुकरला लगेच लावला गेला की तो देखील होतो, म्हणजे त्याला वेगळा काही असा वेळ द्यावा लागत नाही. तर आता तुमच्याशी गप्पा करता करताच मी ह्या कणकेचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले आणि तेल देखील तापायला ठेवलेलं आहे. लगेचच आता पुऱ्या लाटून घेते. तर पुरी लाटताना अशी हलक्या हाताने लाटायची, म्हणजे ती मस्त टम्म फुगते. जर जास्त जोर देऊन तुम्ही पुऱ्या लाटल्या तर ती बसकी होईल, अजिबात फुगणार नाही. म्हणून खाली पाटावर थोडंसं तेल लावायचं आणि हलक्या हाताने पुऱ्या लाटून घ्यायच्या. आता प्रत्येक वेळेस या पुऱ्या देखील मी सगळ्यांना जेवायला बसवते आणि गरम गरम तळते. पण आज माझा पुढचा पदार्थ म्हणजे मुगाची भजी आहे, त्याच्यासाठी मी संपूर्ण पुऱ्या तयार करून घेणार आहे, नंतर भजी तळणार आहे. तर आता ही पुरी लाटून झाल्यावर अशा पद्धतीने तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, नंतर मग कमी गॅसवर पुरी तळायची, म्हणजे ती टम्म फुगेल आणि बराच वेळपर्यंत अशी फुगलेली राहील, अजिबात मऊ पडणार नाही. आता आपल्याला एकाच वेळेस जर दोन तीन पुऱ्या तळायच्या असतील तर पहिली पुरी फुगून वरती आली की मग दुसरी सोडायची. अशा पद्धतीने एक बाजू चांगली लालसर होईपर्यंत तळून झाली की दुसरी बाजू देखील चांगली तळून घ्यायची आणि झाऱ्याने तेलामधून पुऱ्या ह्या काढून घ्यायच्या. दोन मिनिट असंच झाऱ्यामध्ये तेल गळू द्यायचं, म्हणजे त्या अजिबात तेलकट होणार नाही आणि मंद आचेवर तळल्यामुळे बराच वेळ फुगलेल्या राहतील. आणि सुरुवातीला अशा चाळणीमध्ये ठेवल्या तरी देखील थोडंफार तेल असेल ते लगेच गळून जाईल. नंतर मग एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे त्या बराच वेळ अशाच राहतील. तर अशा पद्धतीने संपूर्ण पुऱ्या इथे तळून झालेल्या आहेत.
आणि बघितल्या क्षणी गरम गरम खाव्याशा वाटतायत, पण आपल्याला अजून मुगाची भजी तळायची आहे, म्हणून आपण लगेचच आता मुगाची भजी देखील तळून घेऊ. तर हे जे पीठ तयार करून घेतलेलं होतं आपण अख्ख्या मुगाचं, तर ते ठेवून आपल्याला साधारण एक तास झाला, म्हणून पीठ मस्त असं हलकं झालेलं आहे. आणि अशा पिठाची भजी अगदी कुरकुरीत अशी तयार होते. तर इथे तेल देखील तापलेलंच आहे, लगेचच अशी हातानेच गरम तेलामध्ये भजी सोडायची. ही मुगाची भजी छोटी छोटी चांगली असते, म्हणजे ती व्यवस्थित तळली जाते आणि कुरकुरीत देखील होते. आणि आपल्याला जर का मूग पकोडे बनवायचे असले तर त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही पालेभाज्या म्हणजे पालक, कोथिंबीर किंवा बटाटा, गाजर, कोबी किसून देखील तुम्ही या पिठामध्ये टाकू शकता आणि त्याच्यापासून पकोडे बनवू शकता. तर अशा पद्धतीने तेलामध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या मी या भज्या सोडून घेतलेल्या आहेत आणि जसजशी भजी तळली जाईल तसतसा तिचा कलर बदलेल. आणि सुरुवातीला तेल तापल्यामुळे गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कमी गॅसवरच भजी तळून घ्यायची आहे, म्हणजे ती कुरकुरीत होईल. ही मुगाची भजी ओलं पीठ दळलेलं असतं म्हणून ही तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. आपली नेहमीची बेसन पिठाची भजी असते ती पटापट तळून निघते. आता ही भजी देखील तुम्हाला मऊ खायची असेल तर तेलामधून पटकन काढून घ्या आणि जास्तच जर कुरकुरीत हवी असेल तर चांगली लालसर होईपर्यंत तळून घ्या, म्हणजे ती कुरकुरीत होईल. तर अशाच पद्धतीने संपूर्ण मूग भजी मी तळून घेतलेली आहे आणि थाळीचा संपूर्ण स्वयंपाक देखील आता माझा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आता आपण थाळी लावून घेऊ. तर मस्त अशी उकडलेल्या बटाट्याची पिवळी भाजी, तसेच भाजीसोबत खाण्यासाठी पुरी आणि मुगाची भजी आणि गोडाचा पदार्थ म्हणून मी इथे श्रीखंड घेतलेला आहे. तर श्रीखंड, पुरी, बटाट्याची भाजी, मुगाची भजी अशी संपूर्ण थाळी इथे माझी तयार आहे. तर अशा पद्धतीने पाच ते सहा लोकांचा स्वयंपाक मी फक्त एक तासात तयार करून घेतलेला आहे. तर ही स्वयंपाक बनवण्याची पद्धत तसेच ही थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.